नमस्कार, kolhapuri tadka या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्राची आन बान शान ज्याला म्हणतात असा पदार्थ, टम्म फुगलेला आणि भरपूर पुरण असलेली आणि मऊसूत जो क्ष खाता क्षणी विरघळेल असा हा पदार्थ कुठला असेल, जो महाराष्ट्रातील प्रत्येक सणावाराला केली जाणारी अशी ही मऊसूत अशी ही पुरणपोळी बघणार आहोत. जो पदार्थ आपल्या सगळ्यांनाच आवडतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीनं खातील आणि सगळ्यांनाच खाता येईल इतकी मऊसूत आपण ही पुरणपोळी बघणार आहोत. ही पुरणपोळी बनवताना आपण इथं अजिबात पुरण वाटणार नाही आहोत. अशी कशी बनवायची पुरणपोळी आणि एकदम मऊसूत कशी होईल यासाठी भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत आणि अशाच टिप्ससहित अशा ह्या पुरणपोळीचा आस्वाद घेत या पुरणपोळीच्या रेसिपीला सुरुवात करूया. चला तर इथं तुम्ही पाहू शकता मी इथं हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आहे अर्धा किलो प्रमाणामध्ये ही डाळ आहे. बघा, ही डाळ अगदी चांगल्या क्वालिटीची जी हरभरा डाळ असते म्हणजे चणा डाळ, ती चणा डाळ आपण इथं घेणार आहोत. आणि ही चणा डाळ जी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि त्यानंतर एक कुकरचं मी भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण एका वाटीनं काय करणार आहोत, ही डाळ मोजून घेणार आहोत. बघा, इथं मोजून घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल ही जी वाटी आहे ती माझी पाव किलोची वाटी आहे आणि या वाटीने दोन वाटी इथं डाळ भरलेली आहे, म्हणजे ही डाळ बरोबर अर्धा किलो प्रमाणामध्ये डाळ आहे. आता मी दोन भांड्यामध्ये काढते कारण व्यवस्थित शिजलीही जाईल आणि एका भांड्यामध्ये मी भात लावणार आहे, त्यामुळे मी दोन भांड्यामध्ये काढते. आणि अशीच जर डाळ तुम्ही काय के कुकरच्या भांड्यामध्ये टाकलात म्हणजे कुकरमध्ये टाकलात तरी देखील व्यवस्थित शिजते, पण मला यामध्ये भात लावायचा आहे आणखीन एका डब्यामध्ये, त्यामुळे मी दोन भांड्यामध्ये घेतलेला आहे आणि व्यवस्थित शिजली जाईल यासाठी दोन भांडी घेतलेली आहेत. थोडीशी हळद टाकायची आणि त्यानंतर आपला मेन इन इन्ग्रेडियंट्स टाकायचा तो म्हणजे तूप. थोडंसं मी एक दोन चमचे यामध्ये तूप टाकायचं आहे आणि व्यवस्थित पॅक करायचं आणि त्या असेच हे डबे आपण काय करणार आहोत, कुकरमध्ये सेट करणार आहोत आणि डाळ शिजत घालणार आहोत. चला तर त्यानंतर मी एक दुसरं एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण पीठ घेणार आहोत. हे गव्हाचं पीठ आहे. इथं मी गव्हाचं पीठ तीन वाट्या घेतलेलं आहे आणि तीन वाट्या पीठ घेऊन आपण छान असं हे पीठ आता मळून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. थोडासा कलर छान येण्यासाठी आपण यामध्ये थोडीशी हळद एक चमचा टाकूया आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हा जो गोळा आहे तो मर्दून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता आणखीन एक यामध्ये स्टेप करणार आहोत, ते म्हणजे पोळी आपली अतिशय मऊ होण्यासाठी मी एक कापड घेतलेला आहे, स्वच्छ कापड घ्यायचं आहे आणि या कापडामध्ये ही जो कणकेचा गोळा असतो तो गोळा पूर्ण असा बांधून घ्यायचा. बघा मी व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीने असा बांधून घ्यायचा आणि त्यामध्ये पूर्ण गोळा बुडेल इतपत पाणी ठेवून आपण हा गोळा भिजण्यासाठी ठेवायचा आहे. चला तर आता एक चार ते पाच शिट्ट्यामध्ये ही डाळ छान शिजली जाते. आपण इकडं डाळ शिजायला घातली होती, बघू शकता अगदी त्याचं पीठ होतं, याचा अर्थ छान अशी डाळ शिजली गेलेली आहे. आता काय केलेलं आहे, मी एक भांडं घेतलेलं आहे आणि वरती एक पुरणाची आपली जी चाळण असते ती चाळण घेतलेली आहे आणि त्यानंतर ही डाळ त्याच्यावरती सगळी काढायची, म्हणजे त्यातलं जे आपण पाणी असतं ते सगळं काढायचं, कारण आपल्याला आमटी बनवायची असेल तर ह्या पाण्याचा वापर आपण करू शकतो, म्हणजे त्याला येळवणी असं म्हणतात. आणि पूर्ण आपण यातले पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी काढून घेतल्यानंतर काय होईल, डाळ पूर्ण वेगळी होईल आणि पाणी पण वेगळं होईल आणि व्यवस्थित असं हे सेट पण होईल. आता काय करायचं बघा, ज्या ह्याच्यामध्ये तुम्ही पुरण आटवणार आहात त्या ह्याच्यामध्ये आपण इथं असं या भांड्याने पुरण करायच्या अगोदर म्हणजे फक्त जेव्हा डाळ असते तेव्हाच आपण हे वाटून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथं आपण पुरण बनवल्यानंतर म्हणजे गूळ घालून पुरण बनवल्यानंतर वाटलेली नाही डाळ, आपण फक्त कच्ची डाळ जी असते म्हणजे शिजवल्या शिजवल्या जी डाळ आहे ती डाळ आपण इथं वाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं, म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनं पूर्ण ही डाळ फक्त आपण इथं वाटून घेतलेली आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर आता डाळ पूर्ण वाटून घेतलेली आहे आणि आता त्यानंतर आपण गूळ मिक्स करणार आहोत. आता गूळ पण मी बरोबर अर्धा किलो प्रमाणामध्ये गूळ घेतलेला आहे. जेवढी डाळ घ्यायची आहे तेवढाच गूळ घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, गोड पण होतात पोळी आणि मस्त त्याला टेक्स्चर पण येतं. चला तर त्यानंतर मी इथं दोन चमचे मी काय घेतलेलं आहे, सुंठ पावडर टाकलेली आहे. आणि त्यानंतर गूळ म्हटल्यानंतर आपण हमखास हे जायफळ तर घातलंच पाहिजे, त्यामुळे जायफळ थोडीशी मी किसून टाकलेली आहे. आता सगळं एकजीव करायचं आणि लगेचच गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. आता गॅस मी चालू केलेला आहे आणि आता आपण हे पुरण आटवून घेणार आहोत, म्हणजेच काय आता पुरण बनणार आहोत. त्यामुळे काय बघा इथं तुम्ही पाहू शकता मी फक्त डाळ वाटून घेतली होती, आपण पुरण इथं वाटून घेणार नाही आहोत, डाळ वाटून घेतलेली आहे आणि डाळ वाटून घेऊन नंतर गूळ टाकून आपण हे पुरण आपण करून घेणार आहोत. म्हणजे त्यानंतर आपण इथं गूळ हा पूर्ण वितळून पूर्ण आपण हे पुरण आटवून घेणार आहोत. म्हणजे इथं तुम्हाला पा बघू शकता आता हे जे मिश्रण आहे ते पातळ वाटतं तुम्हाला, पण जसजसं त्याला उष्णता लागेल तसं तसं हे घट्ट बनत जातं आणि पुरण होण्यास सेट होतं. चला तर आता थोडंसं थंड करून घेऊया. त्यानंतर इकडं तुम्ही पाहू शकता आपले पीठ पण पूर्ण छान असं भिजलं गेलेलं आहे. आता या पाण्यातून काढून घ्यायचं, थोडंसं पिळून घेऊया, म्हणजे त्यातलं काही पाणी काही थोडंफार असेल ते निघून जाईल. आणि एका दुसऱ्या एका परातीमध्ये हे पीठ काढून घ्यायचं आहे. थोडंसं हाताला तेल लावून घेऊया आणि नंतर छान मर्दून घेऊया. आता बघू शकता थोडंसं एक दोन मिनटं तुम्ही जरी मळदलं तरी देखील हे पीठ छान सेट होतं. तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत असं पीठ बनलेलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अतिशय सुंदर असं पीठ ब झालेलं आहे. बघू शकता जेव्हा आपलं कणिक आणि पुरण जेव्हा छान होईल तेव्हाच आपली पुरणपोळी ही मस्त होते आणि अगदी मऊसूद होते, अजिबात फाटणार नाही, तुटणार नाही आणि टमटमीत फुगण्यासाठी पण मदत होईल. पण त्या अगोदर त्यासाठी आपल्याला कणिक आणि पुरण हे मात्र व्यवस्थित बनलं गेलं पाहिजे. तुम्ही इथं पाहू शकता, आता मी ह्या पिठाची तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते. बघू शकता किती मस्त आणि मऊसूत असं ही कणिक बनलेली आहे. आता काय करूया, एका भांड्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे झाकण ठेवले की व्यवस्थित वाळली जाणार नाही, व्यवस्थित छान मऊ राहील, यासाठी झाकून ठेवायचं. आता ह्या पुरणाचं तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, म्हणजे जेव्हा आपण हे पुरण बनवत होतो त्यावेळेस खूप पातळ वाटत होतं, जेव्हा थंड झाल्यानंतर ह्याचं टेक्स्चर बदललेलं आहे, म्हणजे पूर्ण असं सुटसुटीत हे पुरण बनलं गेलेलं आहे. आता पुरणपोळी करायला घेऊया. बघू शकता छोटासा गोळा घ्यायचा आहे, छान असा रोल बनवून घ्यायचा, गोल गोळा बनवून घ्यायचा आणि त्यानंतर आपण इथं पुरण घेणार आहोत. आता पुरण किती घ्यायचं, आपल्याला भरपूर पुरण घालून यामध्ये आपल्याला पुरणपोळी बनवायची आहे, त्यामुळं तुमच्या अंदाजावरती तुम्ही ठरवू शकता, पण मी मात्र इथे जास्त पुरण घालून मस्त अशा पोळ्या बनवणार आहो आहे. बघू शकता पुरण आपलं भरपूर आहे, कणिक थोडी आहे. आता काय करायचं, आता आपण हा गोळा थोडासा बाजूला ठेवूया. आता या गोळ्याला थोडंसं पीठ लावून घेऊया आणि जी वाटी आपली असते, जशी वाटीचा आपण आकार करतो त्याच पद्धतीने वाटीचा आकार बनवून घ्यायचा आहे. जी खाली जी बाजू असते कणकेची ती थोडीशी जाडसर ठेवायची, वरची जी बाजू आहे ती थोडीशी कमी ठेवत आपण व्हिडिओमध्ये जसं दाखवते त्या पद्धतीनं यामध्ये पुरण सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, याच पद्धतीनं आपल्याला हा गोळा भरून घ्यायचा आहे आणि जसजसा गोळा आपण भरल तसतसं वरचं जे कणकेचं काठ असतं ते वरती आणायचं आणि असा गोल जसा मोदकाचा आकार असतो तसा वरती आणायचा आणि वरचा जो शेंडा असतो तो पूर्ण त्यामध्ये फिट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण हा गोळा बनवून घ्यायचा आहे. बघू शकता अजिबात असं ह्या पद्धतीने जर गोळा बनवला तर अजिबात पुरण कुठेही निसटणार नाही, पोळी देखील फाटणार नाही. मी पोळपाटाला एखादं कापड लावून घेतलेलं आहे, म्हणजे काय होईल, अजिबात चिकटणार नाही, व्यवस्थित आपली पोळी पण लाटली जाईल. आणि आता आपण पोळी लाटायला घेऊया. बघू शकता अजिबात कुठं पोळी फाटली नाही किंवा चिरलेली नाही आणि भरपूर पुरण घातलेलं आहे तरी देखील आपली पोळी अजिबात कुठं फाटली तुटलेली नाही. तुम्ही पाहू शकता अगदी हलक्या हातानं आपल्याला ही पोळी व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. जसं चपाती लाटतो भरभरभर तसं काही लाटायचं नाही, अगदी शिस्तीत अशी ही पुरणपोळी आपण लाटून घ्यायची आहे. बघू शकता व्यवस्थित अशी ही पुरण पोळी आपली ही गोल गोल आपण अशी ही लाटून घेतलेली आहे. आणि लाटून झाल्यानंतर आता या पोळीला आपण काय करणार आहोत, भाजून घेणार आहोत. चला तर इथं मी गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकू शकता किंवा तूप टाकायचं आहे.
जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर आता ही पोळी आपण भाजून घेणार आहोत. चला आता थोडं थोडं तेल तूप टाकून आपण मस्त अशी ही पोळी भाजून घ्यायची आहे. बघू शकता जेव्हा आपण पहिल्यांदा काय करायचं, हातानंच उलटवून घ्या, नंतर उलटणं लावा, कारण एकदम जर उलटण लावायला गेलं तर काय होतं, पोळी तुटू शकते, फाटू शकते. त्यामुळे पहिल्यांदा एक दोन स्टेपमध्ये पुरणपोळी जी असते ती हातानेच उलटायची आणि नंतर पोळी आपण उलटण्याचा वापर केला तरी चालू शकतो. बघू शकता अगदी टमटमीत पोळी ही फुगलेली आहे. बघू शकता अतिशय मस्त अशी पोळी बनलेली आहे. थोडं थोडं तेल किंवा तुपाचा वापर करून मस्त आपण ही पोळी भाजून घेणार आहोत. जी एखाद्याला आवडत असते की एखादी करफूस अशी भा पोळी आवडत असते त्या पद्धतीने भाजू शकता किंवा जास्त डागलेली पण पोळी एखाद्याला आवडत नाही. कोणत्याही पद्धतीने तुम्हाला जशी पोळी आवडते भाजायला त्या पद्धतीने तुम्ही ह्या पोळ्या सगळ्या भाजून घेऊ शकता आणि पोळी बनवून घेऊ शकता. चला आता तुम्हाला आता ही पोळी बघा मस्त अशी बनलेली आहे. तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये पण ही पोळी मी तुम्हाला भाजून दाखवते, बनवून दाखवते. अगदी टमटमीत फुगतात आणि अजिबात कुठं फाटत नाही, तुटत नाहीत आणि व्यवस्थित आपलं पुरण आणि कणिक जे आहे ते व्यवस्थित सेट झालेलं आहे. आणि इथं आपण अजिबात पुरण वाटून घेतलेलं नाही, डाळ वाटून घेऊन नंतर आपण गूळ मिक्स केलेला आहे, हे मात्र महत्त्वाचं आहे. आणि जशी तुम्हाला आवडते त्या पद्धतीने पण तुम्ही पुरण बनवू शकता, पण या पद्धतीने जर पुरण बनवलं तर अगदी मौसूद अशी ही पुरणपोळी बनते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर अशा पद्धतीने आपण इथं सगळ्या या पोळ्या अशा बनवून घेणार आहोत. पाहू शकता कलर देखील अतिशय भन्नाट आलेला आहे आणि मस्त अशी खुसखुशीत मौसूद अशी पोळी बनलेली आहे. चला तर इथं आपण या सगळ्या पोळ्या आता बनवून घेतलेल्या आहे. बघू शकता कलर आणि त्याचं टेक्स्चर पाहू शकता अतिशय भन्नाट आलेलं आहे आणि बघता क्षणी खावशी वाटणारी अशी ही पुरणपोळी आपली बनवून तयार झालेली आहे. यातलीच तुम्हाला एक पुरणपोळी मी कशी खायची ते सांगते. म्हणजे माझ्या घरी अशीच पोळी सगळीजण खाल्ली जाते. बघू शकता तुम्ही अशी पोळी घ्यायची आणि मस्त असं तुपाची धार दे टाकायची आणि मस्त असा त्याचा रोल बनवायचा आणि ती तो जो रोल असतो तो खायचा. म्हणजे मला हे एक शेअर करावं वाटलं म्हणून मी करते. तुम्हाला जशी पोळी खायला आवडते तुम्ही खाऊ शकता किंवा मला कमेंट करून सांगा की तुम्ही पोळी कशी खाता. चला तर असा रोल बनवून लहान मुलांना जसं आपण रोल बनवून देतो तशी देखील मला पोळी फा खायला फार आवडते. बघू शकता अगदी मस्त आणि अगदी मौसूद अशी ही पोळी बनलेली आहे. अशी पोळी तुम्ही खात असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर यातलीच एक पोळी तुम्हाला मी फोडून देखील दाखवते, म्हणजे त्यातलं पुरण तुम्हाला बघायचं असेल तर बघू शकता.
बघा तुम्ही अगदी भरपूर असं पुरण आपण घातलेलं आहे आणि जेव्हा आपण ही पुरणपोळी हातामध्ये घेऊन असं चुरडतो तर अजिबात फाटलेली नाही, तुटलेली नाही, हे देखील या पोळीचं विशेष आहे. आणि मऊपणा त्या पोळीला भरपूर आलेला आहे. आणि मऊसूत जर पोळी बनवायची असेल तर या पद्धतीनं तुम्ही पुरण बनवा आणि कणिक देखील याच पद्धतीने बनवा. बघा तुमची पोळी अतिशय सुंदर दिसायला तरी सुंदर होते आणि अगदी मऊसूत अशी ही लोण्यासारखं म्हणतो आपण, लुसलुशीत म्हणतो, अशा पद्धतीने ही पोळी बनते. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असं ही पोळी बनून तयार झालेली आहे. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपींचा आस्वाद घ्या. आणि kolhapuri tadka या चॅनलवरच्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा.